माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण एक मध्ये या टाईपची एक रांगोळी केली होती, पण ती जोडली नव्हती, शंखाची रांगोळी. तर ती आता आपण या टाईपमध्ये जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारे मोती जे आहेत ते मी हिरवे घेतलेले आहे, कात्री घेतलेली आहे, टुंगूस धागा हा चाळीस नंबरचा आहे, त्यानंतर कात्री जी आहे सॉरी सुई जी आहे सुई सात नंबरची आहे आणि याला शेवटी इथे गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपण हे जोडायचं कसं, हे हे जे आहे तयार तुम्हाला आवडले असेल तर आता आपल्याला हे सहा पीस जे आहेत, पाचशे एक्केचाळीसचा व्हिडिओ होता माझा, त्याच्यामध्ये हे तयार करायला शिकवलं होतं, अशी शंख जे आहे हे करायला शिकवलं होतं. तर आता आपल्याला हे जोडायचं आहे. तर आता आपण सुरुवात करू. तर सुरुवातीला आपण सहा हिरवे मोती घेतलेले आहे आणि त्या साही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. साही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर हे जे दोन मोती आहे पुढचे त्याच्यातून सुद्धा आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे आता एक हिरवा हिरवा मोती घेणार आहे. त्यानंतर आता जसं आता हे दोन आपल्याला, आणि हे लक्षात ठेवायचं आहे, याची डायरेक्शन जी आहे ना वरची ती महत्त्वाची आहे हे देताना, नाही तर कसं होईल एखादं उलटं होऊन जाईल, तर याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. तर आता हे तयार केले सहा मोत्यांचं, त्यानंतर एक हिरवा मोती घेतला आहे. त्यानंतर आता आपण या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहोत. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर हिरवा मोती घेणार आहोत. एक हिरवा मोती घेतला आहे. त्यानंतर आता हा जो आहे तर याच्या हा जो खालचा मोती आहे त्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आता हे लक्षात आलं असेल, सहा मोती घेतले, नंतर हा एक हिरवा मोती घेतला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या हा एक हिरवा मोती घेतला आहे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि त्यानंतर आता आपण एक हिरवा मोती घेणार आहोत. एक हिरवा मोती घेतला आहे आणि आता हा जो मोती आहे या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आपल्याला.
अशा रीतीने आता हे जोडलं गेलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या वरचा भागसुद्धा जोडायचा आहे. तर आता या हिरव्या मोत्यातून दोरा वरती काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर हा हिरवा मोती जो आहे त्या हिरव्या मोत्यातूनही दोरा काढला आहे. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहेत या मोत्यातून दोरा काढला, इकडून इकडे घेऊन गेलो आहे. या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू आपण आणि दोरा थोडा ओढून घेतला म्हणजे मग मोती असे पक्के बसतील आहे. तर याला या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. आता इथे एक हिरवा मोती घेणार आहोत. इथे हिरवा मोती घेतला आहे, या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून. त्यानंतर या पुढच्या, आता हा राऊंड असा करून मग इकडे आणायचा आपल्याला, इकडे इथे घ्यायचा, इथून इथे आणायचा आणि मग मोती घ्यायचा, इथून असं करून असं जायचं आहे. तर आता या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढू. त्यानंतर हा जो मोती आहे हिरवा त्याच्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून, या पांढऱ्या मोत्यातून आणि या हिरव्या मोत्यातून. आणि आता हे जे दोन मोती आहे पांढरे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण एक हिरवा मोती घेणार आहोत. हिरवा मोती घेतला आहे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू, या पांढऱ्या मोत्यातूनच, त्यानंतर या मोत्यातून सुद्धा. त्यानंतर हे जे तिन्ही पा पहिले या मोत्यातून काढून घेऊ, एक एक करून जाऊ आपण. या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, म्हणजे तिन्ही मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता पुढचा हे याला जोडायचं आहे आता. तर आता इथे एक हिरवा मोती घ्यायचा आहे. एक हिरवा मोती घेतला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे, या पांढऱ्या मोत्यातून इकडे दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आता इथे एक हिरवा मोती घेणार आहोत.
एक हिरवा मोती घेतला आणि आता या मोत्यातून आपण दोरा, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर हा जो हिरवा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा आणि या हिरव्या मोत्यातून पूर्ण फिरवून असा घेतला आहे आपण. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहेत या दोन पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे एक हिरवा मोती घ्यायचा आहे. हिरवा मोती घेतला, या मोत्यातून पांढऱ्या मोत्यातून पहिले, या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर परत या हिरव्या मोत्यातून, त्यानंतर ह्या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि हे जे दोन पांढरे मोती आहे या पांढऱ्या दोन मोत्यातून. आणि आता इथे आपण एक हिरवा मोती घेणार आहोत. एक हिरवा मोती घेतला आहे, या मोत्यातून या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या पांढऱ्या या हिरव्या मोत्यातून काढ हिरवा मोती घेतला इथे, या पांढऱ्या मोत्यातून पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून, त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहे पहिले एक एक करून काढला तरी चालेल. दोन मोत्यातून दोरा काढला, नंतर या पांढऱ्या मोत्यातूनही परत काढला, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढला आहे आणि या पुढच्या हिरव्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आता परत पुढचं एक जोडायचं आहे आणि जसं मी सांगितलं ह्याची डायरेक्शन हे वरचं जे आहे अशी या टाईपमध्ये झालेलं आहे. आता एक मी तुम्हाला हे करून दाखवतो, त्यानंतर बाकीचे पुढचे तुम्हाला करायचे आणि सगळ्यात शेवटी जे क्लोजिंग राहील तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक हिरवा मोती घेऊ इथे, हिरवा मोती घेतला, या मोत्यातून दोरा काढू, त्यानंतर परत एक हिरवा मोती घेतला आहे आणि या मोत्यातून आणि पुढे या हिरव्या स तिन्ही मोत्यातून काढा, एक दोन तीन, तिन्ही मोत्यातून दोरा काढू आपण. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा. त्यानंतर आता परत एक पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि आता या हिरव्या मोत्यातून, आणि आता हे जे दोन पांढरे मोती आहे त्या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण, तर पहिले एका मोत्यातून दोरा काढला, आता दुसऱ्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता इथे एक हिरवा मोती घ्यायचा आहे. हिरवा मोती घेतला, या दोन मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. इथून त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे. परत आता इकडून असं येऊन असं इथे यायचं आहे. या मोत्यातून दोरा काढला, हे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घेऊ. या मोत्यातून, या पुढच्या मोत्यातून, या दोन मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि इथे आता एक आपण हिरवा मोती घेणार आहोत. आणि आता या पांढऱ्या मोत्यातून पहिले दोरा काढायचा, या पुढच्याही मोत्यातून, त्यानंतर या पुढच्या हिरव्या मोत्यातून, या दोन पांढऱ्या मोत्यातून, या आणखीन एक पांढरा मोती, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून. आता हे एक जोडायचं आहे आणि पुढचं एक जोडायचं आहे. हे दोन तुम्हाला नक्कीच करता येतील. हे याच्यावरून आता आपल्याला कसं करायचं ते अंदाज आलेला आहे. तर आता दोरा इथून काढला, एक हिरवा मोती घेणार, या मोत्यातून दोरा काढायचा, इथून असं करून इथे आलं ते आहे. ज्या पद्धतीत तुम्हाला आता सांगितलं आहे त्या पद्धतीत तुम्हाला करायचं आहे. आणि हे दोन जोडले गेले की हे शेवटचं राहील, तर शेवटचं मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण इथे शेवटी आलो आहोत. तर या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आता सांगितलं या दोघांनाच आता दोन तर केले असतील तुम्ही, आता हे त्याच टाईपमध्ये आहे, काही वेगळं नाही आहे याच्यात. तर इथे आपण एक हिरवा मोती घ्यायचा आहे. एक हिरवा मोती घेतला, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर हिर हिरव्या मो सॉरी हा जो आहे हा पांढऱ्या मोत्यातून काढला, त्यानंतर हा हिरव्या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर परत हिरव्या मोत्यातून, परत हिरव्या मोत्यातून, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आणि आता परत या हिरव्या मोत्यातून. आणि आता हे जे दोन मोती आहे पांढरे त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. पहिले याच्यातून काढून घेतला, पहिले एका मोत्यातून, या दुसऱ्या मोत्यातून काढला. आणि आता आपण परत इथे एक हिरवा मोती घेणार आहोत. एक हिरवा मोती घेतला आहे, या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेतला, याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि हे जे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि हे जे दोन पांढरे मोती आहे याच्यातूनही दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे आपण एक हिरवा मोती घेणार आहोत. हिरवा मोती घेतला आणि या दोन्ही मोत्यातून दोरा काढू. पहिले दोन्ही मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढू. दोरा जरा ओढून घ्यायचा आहे. आता माझा जो दोरा आहे तो दोरा संपलेला आहे, म्हणजे तो आहे तो आतमध्ये ओवून घ्यायचा.
या हिरव्या मोत्यातून दोरा हे करून घेऊ आणि इथे गाठ बांधून दोरा कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण ही जी कलाकृती बनवलेली आहे. व्हिडिओ नंबर तुम्हाला पहिले सांगितलाच आहे, हे छोटी कलाकृती तयार करायचा. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओचा नंबर देणार आहे. तर ही दोन आपल्या ज्या रांगोळ्या तयार झाल्या आहेत त्या सुंदर झाल्या आहेत तयार. आणि तसं एकदा हे छोटे छोटे आहे, हे तयार झाल्यावरती हे जोडणंसुद्धा खूप सोपं आहे. जर या कलाकृती तुम्हाला आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.